मागच्या 2 दिवसात पिंपळवंडी, काळवाडी, उंब्रज या परिसरात झालेला जोरदार पाऊस आणि त्यासोबतच असणारा सोसाट्याचा वारा यामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झाले. मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली असली तरी मात्र या जोरदार पावसानं आणि जोरदार वाऱ्यानं शेती पिकांचं अतोनात नुकसान केलेलं पाहायला मिळतंय. गटवाडी या ठिकाणच्या घुले या शेतकऱ्याच्या केळी पिकांचं अक्षरशः मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. केळीची झाडं अक्षरशः उन्मळून पडलीत, काही झाडं मधून मोडून पडलीत, वाकून पडलीत. झाडांना मोठ्या प्रमाणावर केळीचा माल होता, त्याचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. झालेल्या नुकसानीचा सरकारने पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील या परिसरातील शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. मागच्या 2 दिवसात झालेला जोरदार पाऊस, सोसाट्याचा वारा यामुळे आंबा, केळी, बाजरी, ऊस या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे शेतकरी वर्गातून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केलेली पाहायला मिळते. पहा .com, गटवाडी, पिंपळवंडी.